रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 24 डिसेंबर 2025. आज आपण आपल्या परिक्रमेतल्या 54व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. काल आपण वृद्ध कालेश्वर महादेव मंदिर महेश्वर या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. काल आपल्याला अहिल्याबाई होळकरांचा जो घाट आहे आणि वाडा आहे तो बघणं आपलं राहिलं होतं, तर आज आपण जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊयात आणि पुढे मंडलेश्वरकडे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आता. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर जो कालच्या मार्गानेच आपण घाटावरती गेलो होतो उजव्या बाजूला वळाल्यानंतर, तर त्याच मार्गे आपण घाटावर जाऊयात आता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण सकाळी सकाळी नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानी सर्व घाटांनी आपण चालत चालत जर पुढं साधारण 300 मीटर आपण गेलो की आपल्याला अहिल्याबाई होळकरांचा वाडा आणि त्या ठिकाणचा राजघाट लागतो. आपण त्याचं दर्शन घेऊयात. सकाळी सकाळी सुंदर असा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याचा परिसर आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे. मेन मार्केटमधून आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा हा महेश्वर घाट लागतो. या ठिकाणी बघा, हा मुख्य रस्ता आहे मार्केटमधून येण्याचा आणि या घाटातूनही आपल्याला सरळ पुढे नर्मदा मैयाच्या तटाने जायचंय. नर्मदा मैयाच्या किनारी किती तीर्थ आहे त्याची गणना आपण करूच शकणार नाही, पण त्यातल्या त्यात आपण दर्शन घेण्याचा प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल या ठिकाणाहून पलीकडे जाण्याचा पूर्ण मार्ग बंद केलेला होता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण अहिल्याबाई होळकरांच्या या वाड्यापर्यंत पोहोचलोय आता. सुंदर असं दृश्य आपल्याला या ठिकाणाहून वाड्याचं दिसतंय. काल या ठिकाणी राज्यपाल आले होते, त्याच्यामुळं पूर्ण बंदोबस्त होता आणि या ठिकाणी प्रवेश नव्हता कोणालाच. पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. प्रवेशद्वार आहे, आपण आतमध्ये जाऊन प्रवेश करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या काळातला उत्कृष्ट असा हा वाडा आहे, अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला. नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होत आहे. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या द्वारातून आपण आतमध्ये आलोय. किती बारीक काम केलेलं आहे बघा या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 या द्वारातून आपण आतमध्ये आलो होतो. सुंदर असं दृश्य आहे या ठिकाणी. नर्मदे हर. आणि हा जो द्वार आहे वरचा, त्याने आता आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी महादेव मंदिर आहे, पण ते 7:30 नंतर उघडणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 या द्वारातून बाहेर पडून आता आपण आपल्या पुढच्या परिक्रमेच्या वाटचालीसाठी मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कोणत्याही घाटावरून जरी आपण वरती आलो तरी आपण मुख्य रस्त्याला जाऊन भेटणार आहोत. तिथून मुख्य चौकातून आपल्याला आता उजवीकडे वळायचंय. मंडलेश्वर, गांधीनगर मार्गे मंडलेश्वरला जायचंय. घाटाघाटाने जाण्याचा मार्ग बंद आहे, जल जास्त असल्यामुळे आपल्याला सडक मार्गानेच पुढचा प्रवास करायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अजूनही भरपूर काही पाहण्यासारखं आहे. 1-2 दिवस जरी थांबायचं म्हटलं तरी सर्व तीर्थांचे दर्शन आपण घेऊ शकणार नाही. तर जेवढे महत्वाचे तीर्थ आहेत त्यांचं दर्शन घेऊन आता आपण पुढे मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आता आपण घाटावरून बाहेर येऊन या मुख्य मार्गाला लागलोय. इथून आता सरळ पुढे मार्गस्थ होऊयात. काल आपण या ठिकाणी राजराजेश्वरी मंदिरात दर्शन घेतलं होतं. या ठिकाणी बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला जो मार्ग वळतोय त्या मार्गाने आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी कोणत्याही दिशेबद्दलच्या खुणा लावलेल्या नाही आहेत परिक्रमा मार्ग म्हणून, पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, घाटावरून वरती चढल्यानंतर मुख्य चौकाकडे आपल्याला मार्गस्थ व्हायचंय आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला मंडलेश्वरचा मार्ग दिसेलच. या ठिकाणी पुढे आल्यानंतर श्री राम मंदिर लागले, तिथूनही उजव्या बाजूला आपण मार्गस्थ होऊयात. या पायऱ्या उतराव्या लागतात आता या ठिकाणी. रामकृष्ण हरी.
काल आपण विना चप्पल महेश्वर पर्यंत आलो होतो. महेश्वरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपण एक चप्पल विकत घेतलेली आहे. साधीच चप्पल आहे पण चांगली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याच्यामुळे आजचा आपला प्रवास बऱ्यापैकी होईल. काल चप्पल नसल्यामुळे आपण थोडंसं कमी चालवतो. या ठिकाणी बघा, खाली उतरून आल्यानंतर एक कमान लागलेली आहे आणि या कमानीतूनही आपल्याला खाली उतरत उतरत बाहेर मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानी गेट आहे हे. या कमानी गेट मधनं बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचं दृश्य दिसतंय समोर. राम नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे कमानी गेट मधून बाहेर पडण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानी गेट मधून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी बघा आडवा एक रोड लागलेला आहे, उजव्या बाजूला जातोय आणि त्याच्या शेजारून एक मार्ग आहे आणि या ठिकाणी डाव्या बाजूला एक रोड जातोय. तर डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला न जाता समोर जो सरळ मार्ग गेलेला आहे तिथे बोर्ड लागलेला आहे बाहेर जाने का रास्ता. तर आता आपल्याला बाहेर पडायचं या ठिकाणाहून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानी गेट मधून बाहेर पडल्यानंतर लगेचच या ठिकाणी बघा चाय प्रसादीसाठी परिक्रमावासींना बोलवताना. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी चाय प्रसादीचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. काल आपण नर्मदा आश्रम बेगंदा या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. तर त्या ठिकाणी आपण जे श्री अमोल मिडगुलेंनी दिलेली रक्कम होती त्यातली उर्वरित 701 रुपये रक्कम आपण त्या ठिकाणी सेवा म्हणून दिलेली आहे. अमोल मिडगुले साहेबांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याचबरोबर काल दिवसभरामध्ये आपल्याला कान्हूर मेसाईवरून प्रगतशील शेतकरी व उद्योजक मचिंद्र माळवदे साहेब यांनी 1000 रुपये आश्रमांमध्ये सेवा म्हणून देण्यासाठी पाठवलेले आहेत. तर ज्या ठिकाणी गरजू आश्रम असतील त्या ठिकाणी आपण ती सेवा देऊयात. त्यांचेही मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान व शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याचबरोबर श्री प्रकाश डोंगरे साहेबांनी 2 दिवसापूर्वी 500 रुपये पाठवलेले आहेत नर्मदा मैयाच्या सेवेमध्ये जे आश्रम आहेत त्या ठिकाणी सेवा म्हणून देण्यासाठी. त्यांचेही मनपूर्वक आभार. त्यांनाही सुखात, समाधानात आणि आनंदात ठेव अशी आपण नर्मदा मैया चरणी प्रार्थना करूयात आणि आपल्या पुढच्या मार्गाला आपण आता सुरुवात करतोय. महेश्वर मधून आपण आता बाहेर पडलोय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आता सरळ आपल्याला मंडलेश्वरकडं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या ब्रिजवरून जे बाहेर पडतोय या ब्रिज खालून एक नाला वाहतोय. हा नालाही नर्मदा मैयाला जाऊन भेटतो आणि त्या ब्रिजवरून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे गेल्यानंतर आपल्याला मुख्य रस्ता लागेल मंडलेश्वरकडे जाण्याचा.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानी गेट पासून साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर आपण बाहेर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मुख्य रोड लागलेला आहे. त्या मुख्य रस्त्याने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. साधारण 8 किलोमीटर वरती मंडलेश्वर आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सुद्धा चाय प्रसादी व बालभोगसाठी परिक्रमावासींना आमंत्रित करताना. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी चाय प्रसादी व बालभोग स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा आता मुख्य मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या प्रमुख मार्गाने साधारण 6 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर समोर आपल्याला मंडलेश्वर शहर दिसायला सुरुवात झालेली आहे. आता या मंडलेश्वर शहरामध्ये सुद्धा भरपूर तीर्थ आहेत, त्यातले जास्तीत जास्त तीर्थांचं दर्शन आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नवलपुरा या ठिकाणी मंडलेश्वर मध्ये आपण चाय प्रसादी आणि बालभोग स्वीकारून या मार्गापर्यंत साधारण आपण महेश्वर पासून 6.5 किलोमीटर आलोय. इथं बघा एक बोर्ड लावलेला आहे, स्वर्गीय सीतारामजी साधो मुक्तिधाम. तर इथून आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये जायचंय. मंडलेश्वरचा मुख्य चौक तर थोडासा पुढे राहतोय, पण आपल्याला तीर्थांचे दर्शन करायचे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणाहून आतमध्ये जाऊन नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यांनी सर्व तीर्थांचे दर्शन घेत जाऊयात. या उजव्या बाजूला जायचं नाही, सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. मुख्य मार्गापासून आतमध्ये वळाल्यापासून हा जो मेन सिमेंटचा रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला पुढे सरळ मार्गस्थ होत राहायचंय. साधारण 250-300 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला श्री मलशमनेश्वर महादेव मंदिर त्याचं गेट दिसलेलं आहे, पण त्याला आपल्याला पुढून जावं लागतं या डाव्या बाजूने. या ठिकाणाहून आपण सरळ आल्यानंतर उजवीकडे बघितलं तर या ठिकाणी मंदिराचं गेट आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी हे गेट आहे, आपण आतमध्ये जाऊयात. या गेटमधून आत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कोणी परिक्रमावासी या मंदिरात येत नाही असं वाटतंय, पण पुराणोक्त मंदिर आहे मलशमनेश्वर महादेव मंदिर. आपण दर्शन घेऊयात. भव्य असा परिसर आहे आणि नर्मदा मैया सुद्धा या मंदिराच्या पलीकडून प्रवाहित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी नर्मदा मैया आहेत. नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात आपण आणि मग मंदिरात जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या पवित्र अशा किनारी या ठिकाणी मंदिर स्थित आहे. आपण दर्शन घेऊयात. आपल्याला वाटलं हे मंदिर आहे मलशमनेश्वर महादेव मंदिर, पण तसं नाहीये. खाली प्राचीन शिव मंदिर आहे एक. नवीन मंदिराचं काम चालू आहे त्या ठिकाणी. मंदिराच्या नूतनीकरणाचं काम चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी परशुरामजींनी स्थापित केलेलं हे शिवलिंग आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात. मलशमनेश्वर महादेव शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शिवलिंगाच्या बाजूलाच या ठिकाणी गंगा झिरा आहे. 12ही महिने या ठिकाणी हा झरा भरलेला असतो. खूप गोड पाणी आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गंगा झिऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी दोन पाईप लावलेत बघा. या पाईपातून पाणी बाहेर जाते आणि याची खोली सुद्धा जास्त नाहीये, 5-7 फुटाची खोली असेल ही. दोन मोटरनी पूर्ण गावाला पाणी प्यायला जातं, तरी सुद्धा या ठिकाणचं पाणी कधी संपत नाही. हीच सिद्धता या जागेची आहे. म्हणूनच दर्शन घ्यायला कमीत कमी या ठिकाणी प्रत्येक भाविकांनी यायला पाहिजे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याच परिसरात या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, आपण त्यांचंही दर्शन घेऊयात. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आपण सगळ्यात पहिल्यांदा ज्या मंदिरात चाललो होतो ते हे नरसिंहदेव भगवानांचं मंदिर आहे, त्यांचंही दर्शन घेऊयात आज जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे. विष्णूजींचा नृसिंह अवतार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं मंदिर आहे या ठिकाणी, पण परिक्रमावासी येत नाहीत. इथल्या सेवकांना, पुजाऱ्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी भोजनाची व्यवस्था नाहीये, त्याच्यामुळे कोणी येत नाही. पण माझं तरी असं मत आहे, पहिलं भजन करा, भोजन आपोआप भेटेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आपण मार्गस्थ होऊयात. ज्या गेटने आतमध्ये आलो त्या गेटमधूनच आता आपल्याला बाहेर पडायचंय.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर या उजव्या बाजूला एक मोठा मार्ग गेलेला आहे. त्या मार्गाने आता पुढे मार्गस्थ व्हायचंय टोकेश्वर महादेव मंदिराकडे. या ठिकाणी बघा, नमामी देवी नर्मदे नगर परिषद मंडलेश्वरचा बोर्ड आहे. समोर नर्मदा मैया आहे आणि आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपल्याला सर्व तीर्थांचे दर्शन घेत जायचंय. सर्व हा शब्द चुकीचा आहे, कारण तीर्थ तर भरपूर आहेत. काही ठराविक तीर्थ आपण दर्शन घेत घेत जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पवित्र अशा नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असलेलं हे टोकेश्वर महादेव मंदिर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. टोकेश्वर महादेव मंदिर म्हणजेच टोकेश्वर महादेव मंदिराचं आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराजांच्या परवानगीने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी टोकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन आपण आता पुढे या किनारा मार्गानेच मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी नर्मदे हर. पक्षी कसे आनंदाने स्वार होतात नर्मदा मैयाच्या जलावरून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण उत्तर तटावरती आहोत मंडलेश्वरमध्ये आणि नर्मदा मैयाच्या पलीकडे दक्षिण तटावरती माकडखेडा म्हणून गाव आहे, ज्यातून आपण मार्गस्थ झालो होतो. आता आपण पुढे जाऊन गोंदवलेकर महाराजांनी स्थापित केलेलं राम मंदिर आहे, त्यांचं दर्शन घेऊयात. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कळस दर्शन होत आहे. आपण मंदिरात जाऊयात आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी राम मंदिर आहे, आपण वरती जाऊन दर्शन घेऊयात. मंडलेश्वर घाटापाशीच राम मंदिर स्थित आहे. वरती पायऱ्या चढून जाव्या लागतात आपल्याला दर्शनासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरापर्यंत पोहोचलोय आपण, आतमध्ये जाऊयात. श्री महारुद्र हनुमान मंदिर आहे या ठिकाणी. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग बली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
जय श्रीराम. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या एका श्रीराम मंदिरामध्ये एवढे तीर्थ आहेत की त्याचं दर्शन प्रत्येकाचं जर आपण कॅमेऱ्यात घ्यायचं म्हटलं तर शक्य होणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्यामुळेच तर म्हटलं जातं, नर्मदा मैयाच्या तटावरती एवढे तीर्थ आहेत की त्याचं दर्शन घेणं या एका जीवनात तरी आपल्याला शक्य नाहीये. नर्मदे हर. राम मंदिरातून बाहेर पडल्यानंतर वरती जाण्यासाठी जे पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी आता आपल्याला वरती जायचंय. आता पुढे आपण गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय आपल्याला. या उजव्या बाजूने आता सरळ जायचंय जोपर्यंत मेन रोड येत नाही तोपर्यंत. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे, टेंबे स्वामींद्वारे स्थापित केलेलं. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. नंदी महाराजांच्या परवानगीने आतमध्ये जाऊयात आपण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे.